बाळ सुदृढ, निरोगी आणि हुशार होण्यासाठी आईने काय खायचं? नमस्कार, मी डॉक्टर प्रिया दंडगे. आपल्याकडे साधारणतः असं बघितलं जातं की प्रेग्नन्सी कन्फर्म झाल्यानंतर काही न्यूट्रिशनल सप्लिमेंट्स दिले जातात आणि मग आई आहाराचा विचार करते. असं न करता तुम्ही जर बाळाचं प्लॅनिंग करत असाल तर आधीपासूनच तुमचा आहार समतोल असला पाहिजे. यामध्ये रोज तीन फळं खाणं, एक तरी पालेभाजी खाणं, एक उसळ खाणं, डाळ भरपूर खाणं, याचबरोबर अंडी, मटण, चिकन, दही, ड्रायफ्रूट्स हे सगळं आहारात रोजच्या रोज असणं गरजेचं आहे. रोज वीस मिनटं उन्हामध्ये नऊ ते अकरा सकाळी आपण उभं राहणं आवश्यक आहे. यामुळं तुमचं विटॅमिन डी वाढतं. याचबरोबर गर्भधारणा होण्याच्या आधीपासून तुम्ही रोज फॉलिक ॲसिडची एक गोळी घेणं आवश्यक आहे की ज्याच्यामुळे बाळामध्ये भविष्यात निर्माण होणारे जन्मजात दोष येणार नाहीत. काही ना काहीतरी व्यायाम करणं, मन आनंदी ठेवणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जंक फूड टाळणं, पॅकेटमधलं फूड टाळणं टाळणं कोल्ड ड्रिंक्स किंवा जे पॅकेटमध्ये अल्ट्रा प्रोसेस्ड फूड आहे ते कृपया न घेणं. घरीच छान चवीचं जेवणं आवश्यक आहे. असं केलं आणि आई जर आनंदी राहत राहिली तर होणारं बाळ हे निर्व्यंग, सुदृढ, निरोगी आणि हुशार होतं. या आणि अशा टिप्ससाठी मला फॉलो करत राहा स्नेह क्लिनिकवर. धन्यवाद.